हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आज ना पापड लाटायचा कार्यक्रम चालला आहे. तुम्ही केलेत का पापड? आता म्हणत असाल कुठली पापड करताय, तुम्हाला बघून समजलंच असेल हे उडदाचे पापड आहेत. ॲक्च्युली मी हे ना यूट्यूबवरतीच बघितलेलं आणि यूट्यूबवर बघूनच मी हे सगळा घाट घातला. <laughs> ॲक्च्युली आपली ती मुगाची डाळ असते ना ती आणि उडदाची डाळ असे घेतले पाव पाव किलो दोन्ही पण डाळी. तुम्हाला हवं तर आहे ना मी एक किलो डाळीचं प्रमाण जरी घेतला तरी चालेल, अर्धा किलो उडदाची डाळ, अर्धा किलो तुम्ही मुगाची डाळ घ्या, चालेल. आणि ती मस्त धुवून बिवून खूप म्हणजे दोन तीन वेळा धुवून घ्या ती डाळ आणि मस्त अशी सुकवा उन्हामध्ये. आणि ऊन वगैरे जर नसेल तुमच्याकडे येत ना, मग त्या डाळी ना जराशा ओलसर कपड्याने ना, म्हणजे एक कॉटनचा कपडा आहे ना तो चांगला धुवायचा आणि त्यातून ना संपूर्ण पाणी काढून टाकायचं, एकदम जरा कोरडा टाईप करायचा तो कपडा. आणि ते झाल्यानंतरला ना त्यावरती ह्या डाळी टाकायच्या आणि पुसून काढायच्या. आणि पुसून काढलात ना की मग जरा घरातच फॅनखाली हवेखाली ती डाळ ना अशी सुकायला ठेवून द्या, असं करा तेही चालतं ऊन नसलं तर. आणि मग म्हणजे थोडंफार दुसऱ्या दिवशी तुम्ही एक तासभर जरी ऊन दिलात ना डाळीला तरी पण चालेल. आता काय अगदीच काय तुमच्याकडे ऊन येत नसेल असं काही नाही आहे, घरामध्ये आपल्या गॅलरीमध्ये वगैरे ऊन येतं, बरोबर की नाही? असं मग तिथे ऊन दाखवून द्यायचं. आणि मग काय करायचं माहिती आहे का, ती डाळ असते ना ती दळून आणायची गिरणीतनं आणि ती ना पूर्ण बारीक करून आणायची, जाडसर वगैरे नाही ठेवायची, पूर्ण एकदम बारीक. आता हे बघताय ना तुम्ही, एकदम बारीक मऊसूद आहे एकदम, अशी करून आणायची. मी पण दळूनच आणली, तयार पण तुम्ही विकत मिळतं ते तुम्ही वापरलात तरी पण चालतं. आजकाल सगळं रेडीमेड आहे. मी रेडीमेड पीठ बीठ नाही आणलं, मी डाळी सुकवल्या धुवून वगैरे मस्तपैकी कडकडीत उन्हामध्ये सुकवल्या आणि मग मी दळून आणलेलं असं. आणि त्याच्यानंतरला ना मी काय केलं की प्रमाण कसं आहे तुम्हाला सांगते की एक किलो डाळ जर असेल मग त्यामध्ये अर्धा किलो तुम्ही मुगाची डाळ घाला आणि अर्धा किलो तुम्ही उडदाची डाळ घाला, नाहीतर मग तुम्ही पाव किलो मुगाची डाळ घालू शकता आणि अर्धा किलो आणि अर्धा किलो तुम्ही हां म्हणजे अर्धा किलो तुम्ही उडदाची डाळ घाला असं करा, किंवा पूर्ण एक किलो उडदाची डाळ घ्या असंही चालतं. म्हणजे एक किलोचं प्रमाण सांगते मी तुम्हाला. मी काय आहे ना, जेवणाचं वगैरे यूट्यूब चॅनल वगैरे नाही काढत बसत, मला जेवढं येतं तेवढंच मी करते असं. तर मी जे बघितलं ते मी तुम्हाला सांगते की त्यामध्ये त्या मॅडमनी हे अर्धा किलो मुगाची डाळ घेतली होती आणि अर्धा किलो उडदाची डाळ घेतली होती. सो मी काय केलं, आता अर्धा किलोचं पीठ दळून आणलं आहे, त्यामध्ये पाव किलो मूग डाळ घेतली आणि पाव किलो उडदाची डाळ घेतलेली आहे असं आहे. आणि ते पीठ ना सकाळी मी उठले, सगळ्यांचे डबे बिबे झाले दोघांचे पण, आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर काय केलं की ते द पीठ ते जे पीठ आहे ना ते परातीमध्ये काढलं आणि त्या त्यातलं ना हे पीठ जरा बाजूला काढून घेतलं, कारण कसं आपल्याला ना लावायला पीठ लागतं पापडांना, आपण लाटत असताना, म्हणून ते मी काढून ठेवलं. आणि बाकीचं जे पीठ आहे ना, म्हणजे ही ही एक वाटी एवढं मी पीठ काढून ठेवलेलं बाजूला. आणि मग त्यामध्ये ना तो तयार पापड मसाला मिळतो बघा रामबदरीचा, तो त्यात टाकला. आणि पापडखार मसाला, पापडखार असतो बघा, मसाला नाही हो, पापडखार, सॉरी पापडखार असतो की नाही, तो त्यामध्ये टाकायचा. आणि मस्त असं पीठ ना मळून घ्यायचं. मळताना हे पीठ ना खूप हाताला चिपकतं असं आहे, खूप चिकट आहे हे पीठ, त्यामुळे मळतेवेळी ना खूप चिकट असतं हे पीठ. तर तुम्हाला म्हणजे आपण चपातीचं पीठ मळतो तसं मळायचं. आणि त्याच्यानंतरला त्यामध्ये इथे पाय वगैरे ठेवू नका. त्यानंतरला की नाही मस्तपैकी म्हणजे बऱ्यापैकी आता आपण चपातीचं पीठ मळल्यावरती कसं आपण त्याला तेल वगैरे लावून मुरायला ठेवतो, तसं आपण त्याला जरा तेलाचा हात मारायचा आणि मुरायला ठेवून द्यायचं. तर मी मुरायला पाच सहा तास ठेवलं होतं.
आणि आता मी काय केलं त्याचं, हा वरवंट आहे की नाही, ह्याने मी त्याला ठेचलं. तुमच्याकडे वरवंटा नसेल तर खलबत्ता असतो बघा आपल्याकडे सगळ्यांकडे, त्या खलबत्त्याच्या त्या कुटण्याने ना तुम्ही ते पीठ असं कुटून घ्या, असं करू शकता. हे बघा. आणि मग ना ते असं पीठ असतं की नाही, आता हे पीठ आहे बघा, हे असं ना असं आणि हे असं असं खेचून घ्यायचं असं, हे बघा असं असं करून ते ना मळून घ्यायचं, असं करायचं. आणि मग नंतरला ते गोळे करायचे, मग लाटायचं. इतकं सोपं आहे. आता म्हणाल किती वेळ लावला बाबा यांनी बोलून बोलून त्याची रेसिपी सांगायला. मी तर खरं सांगू ना तर मी काय म्हणजे हे करत नाही, मी तसे व्हिडिओ काय बनवत नाही. पण आता तुम्ही विचार करत बसाल किंवा विचाराल मला कमेंट्समध्ये सुद्धा विचाराल की ताई तुम्ही हे कसं बनवलात, तर थोडंसं त्याचं डिस्क्रिप्शन सांगितलं तुम्हाला, असं आहे. बाकी माझं यूट्यूब चॅनल तर आहेच, तुम्ही बघता. आता हे बघा, मी आता हे दिसतं तुम्हाला जसं उडदाच्या पापडाला असतं ना सेम तसे. आणि बघा किती पातळ लेअर आहे, खूप छानपैकी झालं आहे. आपण विकतचे भिजत पापड आणतो ना सेम तसेच आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे मी काय जेवणाचे व्हिडिओ टाकत नाही हां, आज जरा सुट्ट्या आणि परत उन्हाळ्याचे वाळवणं तर मी करत बसली, म्हणून म्हटलं आज एक व्हिडिओ बनवूया, म्हणून मी बनवला. तुम्हाला आवडला का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.